मित्रांनो, चक्क एका मांजरीने कुत्र्याचा जीव वाचवलाय हे ऐकल्यावर कदाचित तुमचा विश्वास बसणार नाही, पण हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्हाला देखील खात्री पटेल. ही संपूर्ण घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली. मित्रांनो, हा व्हिडिओ सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झालाय. समोर आलेल्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की एक लहान कुत्रा बाहेर फिरत होता. तो कुत्रा बाहेर फिरत असतानाच तिथे अचानक कोल्हे आले आणि त्याच्यावर हल्ला केला. रस्त्याच्या मागील बाजूने एक मांजर आली आणि कुत्र्याला वाचवण्यासाठी धावली. मांजरीला कळालं होतं की कोल्ह्यांमुळे या लहान कुत्र्याला धोका आहे. या लहानग्या कुत्र्याला वाचवण्यासाठी ही मांजर या कोल्ह्यांशी लढली. या आक्रमक मांजरीला पाहून मात्र या कोल्ह्याने तिथून पळ काढला आणि कुत्र्याचा जीव वाचला. व्हिडिओ जर पूर्ण पाहिला असेल तर आपल्याही प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.